भारतीय सैन्याच्या प्रेस कॉन्फरन्स नंतर दोन नावं आणि त्यांचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले, col sophia qureshi आणि wing commader vyomika singh. आजच्या व्हिडिओत आपण त्यांच्याच प्रवासाची माहिती जाणून घेणार आहोत. गुजरातमध्ये जन्मलेल्या सोफिया कुरेशी यांनी बी एस सी पूर्ण करून शॉर्ट सर्व्हिस कमिशनद्वारे सैन्यात प्रवेश केला. दोन हजार साली U N peace keeping अंतर्गत कांगो येथे त्यांनी सेवा दिली. दोन हजार सोळा मध्ये फोर्स एटीन युद्ध सरावात भारतीय तुकडीच्या पहिल्या महिला कमांडर होण्याचा सन्मान त्यांनी मिळवला. ऑपरेशन पराक्रम अंतर्गत पंजाब सीमेवर काम त्यांनी केलं आणि त्यांच्या कामाची स्तुती जनरल बिपिन रावत यांनी सुद्धा केली होती. दुसरं नाव व्योमिका सिंग. त्यांच्या नावाचा अर्थच आकाशाची कन्या असा होतो. त्या भारतीय वायुदलातील हेलिकॉप्टर पायलट असून त्यांनी दोन हजार पाचशे तासांहून अधिक उड्डाण केलं आहे. त्यांनी इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलं असून एन सी सी मध्येही त्या सक्रिय होत्या. शॉर्ट सर्व्हिस कमिशन परीक्षा देऊन त्या सैन्यात रुजू झाल्या. दोन हजार एकवीस मध्ये त्यांनी तिन्ही लष्करी दलांच्या महिला अधिकाऱ्यांसह माउंट मनिरंग या शिखरावरील गिर्यारोहण मोहिमेत सहभाग घेतलेला. अरुणाचल प्रदेशमध्ये त्यांनी रेस्क्यू मिशनमध्ये सहभाग घेतला. col sophia qureshi आणि wing commander vyomika singh या दोघींमुळे भारताची मान उंचावली आहे. भारतीय सैन्यातील महिलांचं कर्तृत्व आणि मानाचं स्थान अधोरेखित झालंय.